औरंगजेबाची कबर हटवायची आहे, पण मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे मोठे विधान समोर आले आहे. काय बोलले फडणवीस कबर हटवण्याबाबत? व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या अशाच अपडेट्स मिळवण्यासाठी. जुलमी मुघल शासक अशी ओळख असलेल्या औरंगजेबाचा मृत्यू तीन मार्च सतराशे सात साली नगरच्या भिंगार किल्ल्यात झाला. आपल्याला खुलताबादला दफन करावं अशी औरंगजेबाची शेवटची इच्छा होती. त्यानुसार त्याचा मुलगा आझमशहा यानं खुलताबादमध्ये त्यांची कबर बांधली. औरंगाबादजवळ खुलताबाद इथं औरंगजेबाची कबर आहे. औरंगजेबची कबर हटवण्याची मागणी वारंवार होत आहे. औरंगजेबच्या कबरीबाबत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मोठं विधान केले आहे. काय बोलले फडणवीस बघा. प्रत्येकाला असंच वाटतं की कबर हटवली पाहिजे, मात्र काही गोष्टी कायद्याने कराव्या लागतात. तसेच औरंगजेबाच्या कबरीला जुन्या काँग्रेसच्या काळात ए एस आयचं संरक्षण मिळा मिळालं असल्याचेही फडणवीस यांनी म्हटलंय. अबू आझमींनी औरंगजेबाचं उदात्तीकरण केल्यानंतर खासदार उदयनराजे भोसले चांगलेच संतापले. त्यांनी औरंगजेबाची कबर ठेवण्याची काय गरज असा सवाल उपस्थित करत औरंगजेबाची कबर उखडून टाका असं विधान केलं आहे. औरंगजेबाच्या कबरीवर तेरा वर्षात सहा पॉईंट पाच लाखांचा खर्चही झाला आहे. तर शिवाजी महाराजांच्या मंदिरासाठी एक काही रुप हजार रु रुपये खर्च झाल्याची माहिती हिंदू जनजागृत संघटनेचे अध्यक्ष सुनील घनवट यांनी दिली.